सध्या सायबर क्राईमचे प्रमाण वाढले असून ऑनलाईन फसवणूक होऊ नये यासाठी विद्यार्थ्यांनी सावध राहावे, असे आवाहन करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी व्यक्त केले. करकंब पोलीस स्टेशन अंतर्गत 2 जानेवारी ते 7 जानेवारी दरम्यान राबवलेल्या रायझिंग डे निमित्त आयोजित सप्ताह सांगताप्रसंगी रामभाऊ जोशी हायस्कूलमध्ये त्यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना कुंजीर यांनी गुन्हे कसे घडतात, घडल्यानंतर त्याबाबत असणारे कायदे याबद्दल सविस्तर माहिती दिली. गुन्हे घडू नयेत तसेच आपली फसवणूक होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी, कोर्टाचे, पोलीस स्टेशनचे कामकाज कसे चालते, कायदा व सुव्यवस्था राखताना पोलिसांना किती संयमाने काम करावे लागते याबद्दल माहिती सांगितली. पोलीस खात्यामार्फत प्रत्येक शाळेत राबवण्यात येत असलेल्या पोलीस काका पोलीस दिदी या योजनेचा आढावाही कुंजीर यांनी घेतला. प्राचार्य हेमंत कदम यांनी करकंब पोलीस स्टेशनकडून लाभ होत असलेल्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त करून शाळेत मुलींच्या सुरक्षेबाबत राबवण्यात येत असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. याप्रसंगी प्राचार्य हेमंत कदम, पर्यवेक्षक धनवंत करळे, स्काउट मास्टर महादेव पुजारी, हवालदार अशोक भोसले, पोलीस नाईक श्याम गायकवाड, पोलीस पाटील नानासाहेब शिंदे, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक आदी उपस्थित होते. आभार शिक्षक महादेव पुजारी यांनी मानले.